जय शिवराय मित्रांनो, जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीपिकाचं नुकसान झालं होतं आणि याच्या अंतर्गत राज्य शासनाच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना जे काय nuksan bharpai manjur देखील करण्यात आली होती. त्याच्यामध्ये आपण विविध जिल्हे असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, नांदेड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, त्यांच्यात जालना असेल, बीड असेल, धाराशिव असेल, असे जे काही असंख्य जिल्हे होते, एकूण 24 जिल्हे, त्यांची संपूर्ण माहिती आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिली येतील. नेमके कोणकोणते तालुके आहेत, कोणकोणते जिल्हे आहेत, त्याच्यानंतर कोणकोणते महसूल मंडळ आहेत, तसेच कोणत्या शेतकऱ्यांना हेक्टरी किती हजार रुपये मिळणार आहेत याची सविस्तर माहिती पाहिली होती. आणि याच्यानंतर आता सर्व शेतकऱ्यांना नेमकी प्रतीक्षा लागली होती की हे अनुदानाचं वितरण जे काही शेतकरी आहेत त्यांच्या खात्यामध्ये कधी होणार आहे, अशा प्रकारची सर्व शेतकऱ्यांना आशा लागली होती. तर मित्रांनो, आता ही प्रतीक्षा संपली आहे, कारण की राज्य शासनाच्या माध्यमातून या सर्व शेतकऱ्यांना निधी वाटप करण्यासाठी आता सुरुवात झालेली आहे. म्हणजे याच्या अंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी आपली EKYC पूर्ण केली होती तर अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वितरण जमा होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आता सर्व शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की नेमकं कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होत आहेत. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची जी काही EKYCची प्रोसेस आहे ती 1 ते 2 महिन्यापूर्वी पूर्ण झालेली आहे, अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदानाचं वितरण करणं सध्या सुरू आहे. आता याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी KYC 4 किंवा 5 दिवसापूर्वी पूर्ण केले असेल तर अशा सर्व शेतकऱ्यांचं जे काही अनुदान आहे तर ते अनुदान तुम्हाला येणाऱ्या 15 किंवा 20 दिवसामध्ये त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता हे अनुदान तुमचं जमा झालं का नाही, त्याच्यानंतर किती जमा झालं, कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालं, हे कसं बघायचं याचीसुद्धा सविस्तर माहिती आपण येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना याची माहिती नाही की नेमकं हे कोणत्या बँक खात्यामध्ये जमा होत आहे. कारण की तुम्ही जर SBI बँकेचं अकाउंट जर त्यासाठी दिलेलं असेल, परंतु तुमचा आधार लिंक खातं अर्थात DBT खातं जर पोस्टाचं असेल तर तुमचे पैसे सरळ त्या पोस्टाच्या खात्यामध्ये जमा होत असतात. परंतु काही शेतकऱ्यांना याची माहिती नसल्यामुळं ते वारंवार तहसील कार्यालय असेल किंवा तलाठी कार्यालय असेल किंवा CSC centre असेल त्या ठिकाणी जाऊन चौकशी करत असतात आणि त्यांना कुठल्याही प्रकारची माहिती अशी भेटत नाही. तर मित्रांनो, आता याच्या अंतर्गत ज्या शेतकऱ्यांची KYC पूर्ण झालेली आहे आणि ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेत तर अशा सर्व शेतकऱ्यांचे खाते DBTच्या माध्यमातून हे पैसे जमा होत आहेत. आता याच्या अंतर्गत तुमचं जे काय बँक खातं आधार लिंक असेल तर त्याच खात्यामध्ये हे पैसे जमा होत आहेत. आता हे बँक जे काय आधार लिंक खातं आहे नेमकं हे कसं बघायचं याचीसुद्धा माहिती आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. आणि आता यानंतरच्या व्हिडिओमध्ये हे नेमके पैसे जमा झाले का नाही कसं बघायचं, त्याच्यानंतर तुमचं बँक किंवा आधार लिंक खातं हे कोणतं आहे हे कसं बघायचं याचीसुद्धा सविस्तर माहिती आपण येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. आणि त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आमच्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण योजना व अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहिती सह व्हिडिओसह. धन्यवाद.